मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे introvert असतात ते कशा प्रकारे त्यांची कम्युनिकेशन स्किल्सला इम्प्रूव्ह करू शकतात. आता जे introvert असतात त्यांच्याबद्दल लोकांना असे वाटते की त्यांची जी प्रॉब्लेम आहे ती मानसिक प्रॉब्लेम आहे, ज्यात व्यक्ती एकटा राहतो, स्वतःमध्येच रमलेला असतो, कोणासोबत बोलत नाही. पण वास्तविक असे काही नसते. पूर्ण जगात जे महान वैज्ञानिक झाले, शास्त्रज्ञ झाले, ते अनेकदा इंट्रोवर्टच होते, कारण की त्यांना एकटे राहून त्यांचं काम करण्याचा वेळ मिळायचा. हे असं वागणं म्हणजे साधं सरळ एक स्वभाव असतो व्यक्तीचा, ज्यात त्याला लोकांसोबत बोलणे आवडत नाही. अजून एक प्रॉब्लेम लोकांना त्यांच्याबद्दल वाटतो ती आहे introvert यांना लोकांसोबत बोलायचे असते, त्यांची बोलायची इच्छा पण असते, पण ते नाही बोलू शकत. खरे पाहता वास्तव हे आहे की introvert यांना बोलण्याची इच्छाच नसते, त्यांना बोलावंसं वाटतच नाही, त्यांना फालतूची बडबड आवडत नसते. हे लोक जास्तीत जास्त एकटे आणि शांत राहणे पसंत करतात. जर तुम्ही सुद्धा एक introvert आहात आणि तुम्हाला असं वाटतंय की एकटे राहणे हे योग्य आहे, तर हो, एकटे राहणे हे एक मर्यादेपर्यंत योग्य असू शकते. पण एक वेळ अशी येईल तुमच्या आयुष्यात ज्यात तुम्हाला वाटेल की आता तुम्हाला दुसऱ्यांच्या मदतीची आवश्यकता आहे, तुम्हाला दुसऱ्यांसोबत राहून काम करावं लागेल, इतरांना तुम्हाला तुमची प्रतिक्रिया द्यावी लागेल आणि त्यांच्याकडून प्रतिक्रिया घ्यावी लागेल. तर अशा परिस्थितीत तुम्हाला कधी ना कधी तुमच्या कम्युनिकेशन स्किल्सला इम्प्रूव्ह करण्याची गरज लागेल. तर या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या पाच टिप्सबद्दल बोलणार आहोत, ज्याच्या मदतीने कोणीही introvert त्याच्या कम्युनिकेशन स्किल्स इम्प्रूव्ह करू शकतो. याआधी पण मी व्हिडिओमध्ये पाच टिप्स सांगितल्या आहेत या व्हिडिओच्या पहिल्या भागात. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती व्हिडिओ बघू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली टिप्स आहे stop living inside your head. Introvert जे असतात ते विचार खूप करतात. विचार केल्याने त्यांना अडचण ही येते की ते कोणासोबत बोलण्याच्या आधी किंवा कोणाकडे मदत मागण्याच्या आधी थांबून जातात, अडकून जातात. त्यांना असे वाटते की मी त्यांच्याकडून मदत मागितली तर ते काय विचार करतील माझ्याबद्दल. त्यांना असे वाटते की मी बोलायला सुरुवात केली तर तो काय विचार करेल माझ्याबद्दल. तर अडचण ही असेल की तुम्ही कोणासोबत बोलण्याच्या आधी, मदत मागण्याच्या आधी थांबत असाल, अडकत असाल, तर तो व्यक्ती तुम्हाला पुढे जाऊन जे काही असेल ते रिजेक्ट करेल किंवा बोलणार नाही किंवा जो काही विचार करेल तो करेल. पण हा असा विचार करून तुम्ही स्वतःला त्या क्षणी रिजेक्ट करत असतात. त्यामुळेच कधीही कोणासोबत बोलताना विचार करू नका. म्हणून जर कधी वाटले की एखाद्यासोबत बोलावे तर विचार करत बसू नका, जा आणि डायरेक्ट बोला. जर तुम्हाला कोणासोबत बोलायचे असेल तर तिथे तुम्ही फाय सेकंड रूल वापरू शकता. Five, four, three, two, one असे काउंट करून आणि डायरेक्ट बोलायला जा. हा विचार करू नका की मला त्याच्याशी बोलायचे किंवा ते काय विचार करतील माझ्याबद्दल. ही सुरुवात करायची खूप चांगली पद्धत आहे.
दुसरा पॉईंट आहे स्टॉप मी मी टॉकिंग. हे मी मी टॉकिंग काय असतं? संभाषणाचा एक साधा नियम आहे, बी इंटरेस्टेड, बी इंटरेस्टिंग. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही इंटरेस्टिंग बनावे, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही लोकांना इंटरेस्टिंग वाटावे, तर तुम्हाला लोकांच्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट घ्यावा लागेल. तुम्ही प्रत्येक वेळी बोलताना मी, माझे, मला असा स्वतःबद्दल मी मी करत नाही राहायचंय. तुम्ही फक्त तुमच्याबद्दल नाही बोलत राहायचंय. तुम्ही दुसऱ्यांच्या इंटरेस्टबद्दल बोलत नाही, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने बोलत असता. तुम्ही दुसऱ्यांमध्ये इंटरेस्ट नाही घेत आहेत म्हणून दुसरे तुमच्यामध्ये इंटरेस्ट नाही घेत आहेत. तुम्ही फक्त तुमच्याबद्दल लोकांना सांगत असता तेव्हा लोक वैतागतात. त्यांना काहीच घेणं देणं नसतं या सगळ्याशी. मी इथे गेलो, मी हे केलं, माझे शिक्षण असे आहे, मला हे आवडते, मी हे करतो. समजले? जर या सर्व गोष्टींना ते वेगळ्या पद्धतीने बोलले ज्यात समोरच्याची गरज, इंटरेस्ट दिसून येईल, तर मग लोक तुमच्यात इंटरेस्ट दाखवतील. त्यामुळे नेहमी मी मी बोलणे बंद करा. प्रत्येक वेळी स्वतःबद्दलच बोलत नका जाऊ. समोरच्याच्या इंटरेस्टला लक्षात घेऊनच बोलत जा की तुम्ही त्याला काय देऊ शकता. तिसरी टिप्स आहे स्टॉप निगेटिव्ह टॉकिंग. मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या गोष्टीची किंवा नात्याची सुरुवात निगेटिव्ह गोष्टीने करतात तेव्हा समोरचा व्यक्ती तुमच्यातील भीतीला, असुरक्षिततेला समजून घेतो. त्याला हे समजून जाते की तुम्ही कुठे ना कुठे कमजोर आहात, आतमधून तुटलेले आहात. ही जी निगेटिव्ह भावना आहे ही समोरच्याला आपल्यापासून पळवून लावते. हो, जर तुमचे कोणी मित्र आहेत जे तुमच्यासोबत काही शेअर करत आहेत तर मग ठीक आहे. पण जर तुम्ही नुकतेच कोणाला तरी भेटले आहेत आणि सुरुवातीलाच तुम्ही त्यांच्यासोबत सर्व निगेटिव्ह निगेटिव्ह गोष्टी करत आहात तर ही चांगली गोष्ट नाहीये. समोरचा व्यक्ती तुमच्यातील या भीतीला, कमजोरीला ओळखून घेतो आणि मग तो निघून जातो. म्हणून नात्याची सुरुवात नेहमी पॉझिटिव्ह गोष्टींनी करा. काय चांगलं आहे, काय चांगलं होऊ शकतं हे सर्व लक्षात ठेवून बोला. चौथी टिप्स आहे कॉपी अदर्स. याचा अर्थ नक्कल करणे. यात तुम्ही शारीरिक सोबत मानसिक नक्कल करणे सुद्धा आहे. शारीरिक कॉपी करणे म्हणजे तुम्ही समोरील व्यक्तीच्या पोश्चर सोबत मॅच करा. समोरचा व्यक्ती कसा बसला आहे, त्याने हात कसे ठेवले आहेत, त्याचे पाय कसे आहेत, काय तो पुढे वाकून बसला आहे का की पाठीमागे टेकून आरामात बसला आहे, त्याच्या पोझिशनला मॅच करा. पण माझा इथे हा पॉईंट नाहीये, कारण की याबद्दल भरपूर लोकांनी आधीच खूप सांगितले आहे. तुम्हाला तर हे माहीतच असेल की ही काय गोष्ट आहे ते. मी इथे बोलतोय मेंटल कॉपी करण्याची. मेंटल कॉपी म्हणजे तुम्ही समोरच्याचा मूड बघा की त्याचा मूड कसा आहे. इंट्रोवर्ट्सला हा प्रॉब्लेम असतो की ते लोकांना कमी भेटतात, त्यामुळे ते दुसऱ्यांच्या भावना जास्त ओळखू शकत नाहीत, पण स्वतःच्या भावना चांगल्या प्रकारे समजतात.
पण जिथे दुसऱ्यांच्या भावना ओळखण्याची वेळ येते तेव्हा तिथे थोडा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे एक introvert म्हणून तुम्हाला तुमच्या या कौशल्यावर काम करावं लागेल. तुम्हाला इतर लोकांच्या भावना ओळखायला शिकावं लागेल. त्यांचा मूड कधी चांगला आहे, कधी खराब आहे हे ओळखून त्यानुसार त्यांच्यासोबत बोला. जर समोरचा खूप एक्सायटेड आहे, त्याला खूप चांगले फील होत आहे, तर तुम्ही त्याच्यासोबत कमी आवाजात नका बोलू. आणि जर समोरचा खूप नाराज आहे, एनर्जी कमी असेल, तर त्याच्यासोबत मोठ्या आवाजात नका बोलू. पाचवा पॉईंट आहे लिसनिंग. कम्युनिकेशन स्किल्सचा हा एक खूप महत्त्वाचा भाग असतो, ऐकणे. तुम्ही एक introvert म्हणून या कामात खूप एक्सपर्ट असाल. हा एक आपल्यासाठी प्लस पॉईंट आहे. Introvert लोकांचा हा प्लस पॉईंट असतो की त्यांची ऐकण्याची क्षमता चांगली असते, कारण की त्यांची बोलण्याची जास्त सवय नसते. ते खूप चांगल्या प्रकारे समोरच्याचे बोलणे ऐकतात. ऐकण्याचे खूप सारे फायदे आहेत. ऐकून घेतल्याने समोरच्याचा इंटरेस्ट आपल्याला समजतो की त्याला कोणत्या गोष्टीत इंटरेस्ट आहे. ऐकून घेण्याचा दुसरा एक फायदा असतो की आपल्याला काहीतरी शिकायला मिळते. आणि तिसरी गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे की लोकांना बोलायला आवडते. जर ते त्यांची गोष्ट करत असतील की लहानपणी शाळेत माझ्यासोबत काय झाले, माझ्यासोबत कॉलेजमध्ये काय झाले, आणि हे सर्व ते तुम्हाला सांगत असतील, तर ते तुमच्याकडून अपेक्षा करत असतात की तुम्ही त्यांचे ऐकावे. जर तुम्ही ऐकणार तर ते तुमच्यासोबत अजून जास्त बोलायला बघणार. अगदी तसेच मी एखादी व्हिडिओ अपलोड करतोय तर मी ही अपेक्षा करतो की तुम्ही माझे पूर्ण बोलणे ऐकावे, शेवटपर्यंत ऐकावे. तर समोरचा व्यक्ती नेहमी अपेक्षा करतो की त्याचे पूर्ण बोलणे ऐकले जावे. तुम्ही introvert आहात म्हणून तुम्ही ऐकण्यात एक्सपर्ट आहात, तर ऐका, समोरच्याचे पूर्ण बोलणे ऐका. असे ऐका की समोरच्याला वाटले पाहिजे की तुम्ही त्याला तुमचे पूर्ण अटेन्शन देत आहात. तर मित्रांनो, या होत्या त्या पाच टिप्स ज्यांच्या मदतीने तुम्ही तुमचे कम्युनिकेशन स्किल्स सुधारू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडे अजून काही टिप्स आहेत ज्यांच्यामुळे introvert त्यांचे संभाषण कौशल्य सुधारू शकतात, तर मला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे बाकीचे तिथे येऊन ते वाचतील आणि त्यांना अजून चांगली इन्फॉर्मेशन मिळेल. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर ही व्हिडिओ तुमच्या त्या मित्रांना शेअर करा जे introvert आहेत, ज्यांना इतरांसोबत बोलायला खूप प्रॉब्लेम होतो. तर चला लवकर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching. नमस्कार.